नमस्कार, मी डॉक्टर महेश निकम, श्रीपाद हॉस्पिटल. आज आपण जाणून घेऊ कानाबद्दल. कान वाहणं, आपण काय काळजी घेतली पाहिजे आणि कान वाहिल्यावर त्याच्यावर उपचार पद्धती काय असतात ते समजून घेऊ. अं, जसं आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे की कान हे एक पंचेंद्रियमधलं महत्वाचं अवयव आहे. जर आपल्याला ऐकायला झालं नाही तर ही जग आपल्याला शून्यासारखं वाटेल, म्हणून आपलं ऐकणं पण तेवढंच महत्वाचं जसं दिसणं असतं. कान वाहणं ही योग्य गोष्ट नाही. जर तुम्ही योग्य वेळेस त्याचा उपचार केला तर पुढे होणारे प्रॉब्लेम आपल्याला टाळता येतात. कान हा जनरली सर्दीमुळे वाहत असतो. जर तुम्ही सर्दीची प्रॉपर ट्रीटमेंट नाही केली तर सर्दी कानापर्यंत पोहोचणे आणि कान वाहणे चालू होतं. जर कानात पाणी गेलं तरी कान वाहू शकतो. कानात इयरबड्स म्हणा, काड्या म्हणा, हे जरी टाकलं तरी त्यामुळे पण कान वाहू शकतो. लहान मुलांमध्ये सर्दीमुळे जास्त करून हा कान वाहत असतो, त्याच्यामुळे सर्दीची ट्रीटमेंट योग्य वेळी झालीच पाहिजे. आणि सर्दी झाल्यावर नाक शिंकरणं टाळत जा आणि प्रॉपर लगेच जाऊन डॉक्टरांकडनं ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. जर तुमच्या कानातनं पाणी येत असेल तर डॉक्टरांकडे जाऊन दाखवायचं. कानात तेल वगैरे टाकणं टाळायचं. रात्री अचानक कान दुखतोय, घरी तेल आहे म्हणून तेल टाकणं टाळत जा. त्याच्याने बुरशी होऊन जाते किंवा पडद्याला छिद्र राहिलं तर मग कानाचं नुकसान व्हायचं, ऐकायचं नुकसान व्हायचे चान्सेस जास्त असतात. म्हणून शक्यतो तेल टाकतच नका. जो घरी आपल्याकडे जी दुखण्याची गोळी असते ती किंवा लहान मुलांसाठी जे दुखण्याचं तापाचं औषध असतं ते तुम्ही देऊ शकता. सर्दी कान व्हायला लागला तर मेडिसिन घेणं, तसंच त्याप्रमाणे नाकाने गरम पाण्याची वाफ घेणं योग्य असतं. त्याच्याने कान वाहणं लवकरात लवकर थांबतं. समजा तुमचा कान वाहतोय, तुम्ही डॉक्टरांकडे गेले तर जनरली पहिल्यांदा कान व्हायला आहे तर छिद्र वगैरे पडण्याचे चान्सेस कमी असतात आणि त्यानंतर डॉक्टर शक्यतो ऑपरेशन सजेस्ट करत नाही. जर तुमचा आजार जुना असेल, वारंवार कान वाहतोय, तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट नाही केली आहे, त्याच्यामुळे पडद्याला छिद्र होऊन जातं आणि त्याचं ऑपरेशन करून घेणं गरजेचं असतं. ऑपरेशन करताना बरेच प्रश्न असतात, जसं की ऑपरेशन सक्सेस होईल का? जनरली पडद्याचे ऑपरेशन सत्त्याण्णव टक्के लोकांमध्ये, नव्याण्णव टक्के लोकांमध्ये सक्सेस होता. एखाद टक्के पेशंट जे असतं त्यांनी जर ऑपरेशन नंतर सर्दीची काळजी नाही घेतली किंवा पडद्याचं इन्फेक्शन झालं तर मग पडदा फेल व्हायचे चान्सेस असतात. पण आपण जर योग्य पद्धतीने ऑपरेशन केलं आणि योग्य काळजी घेतली ऑपरेशन नंतर तर पडद्याचं ऑपरेशन हे सक्सेस असतं. ऑपरेशन सक्सेस होणं म्हणजे पडदा बसणं, आपल्याला ऐकायला योग्य पद्धतीने येणं. जर आपण योग्य वेळेस पडद्याचं ऑपरेशन केलं तर त्या माणसाला पूर्णतः ऐकायला चांगलं येत असतं.
पण जर तुम्ही लेट ऑपरेशन केलं तर पडदा, पडद्याच्या मागे तीन हाडांची साखळी असते की ज्याच्यावर पण आपलं ऐकणं डिपेंड असतं आणि त्यामागे नस असते. तर ह्या ज्या गोष्टी व्यवस्थित शाबूत शाबूत असतील तुमच्या, ह्या योग्य पद्धतीने काम करत असतील तर तुम्हाला ऑपरेशन नंतर व्यवस्थितपणे ऐकायला येत असतं. पण आपल्याकडे बरेच लोक लेट ऑपरेशन करतात, त्यावेळी त्यांची ऐकायच्या हाडांची साखळी एक तर खराब झालेली असते किंवा ती जखडून गेलेली असते किंवा इन्फेक्शन एवढं पसरतं की आतल्या नसपर्यंत जातं आणि आतली नस पण खराब होऊन जाते. त्यामुळे काही काही पेशंटला ऑपरेशन नंतर मशीन लावण्याची वेळ येते. म्हणून योग्य टायमावर जर पडद्याचं ऑपरेशन केलं तर तुम्हाला पडदा पण व्यवस्थित बसतो, ऐकायला पण चांगलं असतं. म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्याने जायचं. दहा लोक असतात, दहा लोकांना रिझल्ट वेगळा असतो. त्यामुळे लोकां लोक काय सांगतात त्यापेक्षा डॉक्टर काय सांगतात ते ऐकणं फार महत्वाचं असतं. तुम्ही जर योग्य वेळेस ऑपरेशन केलं तर चांगला रिझल्ट मिळतो. ऑपरेशन हे बिना टाक्याने पण होतं, कानाच्या मागून पण होतं. ते तुमचे डॉक्टर ठरवतील कोणत्या पद्धतीने ऑपरेशन करणं. कधी कधी नुसतं पडदाच नाही तर कानाचं हाड पण सडलेलं असतं, त्याच्यामुळे कानातनं दुर्गंधीयुक्त पू येत असतो. त्यावेळेस तुम्ही लवकरात लवकर ऑपरेशन करणं गरजेचं असतं आणि ते ऑपरेशन शक्यतो दुर्बिणीनेच होतं, पण कानाच्या मागच्या साईडने होतं आणि त्याची नंतर काळजी घेणं फार महत्वाचं असतं. डॉक्टर सांगतील त्या पद्धतीने तुम्ही डॉक्टरांना येऊन भेटणं गरजेचं असतं. तर आपण काही गोष्टी जाणून घेऊ आज. जर तुमचा कान वाहत असेल तर लवकरात लवकर ट्रीटमेंट करणं, सर्दीची काळजी घेणं, सर्दी नाही होणार याची काळजी घेणं, वाफ घेणं, नाक नशिंग करणं आणि योग्य वेळेस काळजी ऑपरेशन केलं तर मग तुमचा कान पुन्हा वाहण्याचे चान्सेस नसल्यासारखे असतात. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही पाळल्या तर तुमचं कान चांगला राहू शकतो, निरोगी राहू शकतो. म्हणून योग्य वेळी ट्रीटमेंट करून घेणं फारच गरजेचं असतं. धन्यवाद.